नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून अतिवृष्टी नुकसान भरपाई गारकी गारपीट या संदर्भात वेळोवेळी मदत जाहीर करण्यात आली. दोन हजार तेवीस सालाची जी नुकसान भरपाई होती त्यासाठी शेतकऱ्यांना दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरची मदत करण्यात आली. आठ आठ हजार पाचशे ऐवजी तेरा हजार सहाशे रुपयांची मदत करण्यात आली. आता त्यानंतर खूप काही अधि अधिवेशनांमध्ये सांगण्यात येत होतं आणि वारंवार मागणी करण्यात येत होती की शेती व्यतिरिक्त म्हणजे जे काही घरांचं नुकसान झालं होतं, ज्या घरांमध्ये पूर परिस्थिती आली होती, पुरांमुळे लोकांच्या भांड्या घरांचे नुकसान झाले होते, घरातल्या वस्तूंचे नुकसान झाले होते. परत त्याच्यानंतर की जे मत्स्य व्यवसाय करणारे व्यावसायिक होते त्यांचं नुकसान झालं होतं. अशासाठी वारंवार नागपूर जिल्ह्याकडून त्याची पाठपुरावा करण्यात येत होता आणि त्या पाठपुरावासाठी आता फायनली एक जी आर आलेला आहे की त्या लोकांना त्याची मदत मिळणार आहे. दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपयांची ही निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये पात्र काय आहेत? पात्र जे काही शेतकरी आहेत, जे काही लोक आहेत, ज्या लोकांचं नुकसान झालं होतं अतोनात नुकसान, त्याच्यासाठी त्यांना याच्यात ही मदत जाहीर आणि म्हणून आता शासनाकडून याचा जे काही अनुदान असणार आहे ते शेतकऱ्यांना, जे काही शेतकरी असतील किंवा त्याच्या व्यतिरिक्त ज्यांच्या घराचं नुकसान झालं होतं, जे मत्स्य व्यावसायिक होते त्यांचं नुकसान झालं होतं, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करायचा, शेअर करायचा. धन्यवाद.